सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 603. तुम्ही साच निरुपेक्षाल हा भरवसा, मज जाणतसा अधीरसे. तुम्ही साच अनुपेक्षाल हा भरवसा, मज जाणतसा अधीरसे. कसया घातला लांबणी उद्धार, ठेवा कर कर वारुनिया. कसाया घातला लांबणी उद्धार, ठेवा कर कर वारुनिया. सुटो नये ऐसे कळले निरुते, का घ्यावे मागुते आडवोनी. सुटो नये ऐसे कळले निरुते, का घ्यावे मागुते आडवोनी. तुका म्हणे तुम्ही सौभाग्यजी देवा, माझा तुम्हा केव्हा काय आला. तुका म्हणे तुम्ही सौभाग्यजी देवा, माझा तुम्हा केव्हा काय आला. तुम्ही साच अनुपेक्षाला भरवसा, मज जाणतसा अधीरसे. अर्थ, देवाची करुणा भागून महाराज म्हणतात, देवा, तुम्ही आमचा अहेर करणार नाही अशी माझी खात्री आहे. मग मला धीरच नाही असे तुम्ही का समजता? तुमची समजूत जर खरी असेल तर माझा उद्धार करण्याचे काम लांबणीवर का टाकता? आमची तुमच्या मागे लागलेली किरकिर एकदाची मिटून टाका म्हणजे झाले. आमच्या कटकटीपासून तुमची सुटका होणारच नाही असे जर तुम्हाला खरोखर कळले आहे तर एखाद्या एवढी काकुळती करायला का लावता? अहो देवा, तुम्ही मोठे भाग्यवान आहात. मला मुक्त करणे हे फारसे कठीण नाही, हेच तुमचे भाग्य म्हटले पाहिजे. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 604. तुम्ही होईल देवा पडिला विसर, आम्हा ते उत्तर यज्ञ केले. तुम्हा होईल देवा पडिला विसर, आम्ही ते उत्तर यज्ञ केले. पतित पावन ब्रीदे मिरवीशी याचा काय देशी झाडा सांग. पतित पावन ब्रीदे मिरवीसी याचा काय देशी झाडा सांग. आहाच मी नव्हे अर्थाचे भुकले भलत्या एका बोले वारे न ते. आहाच मी नव्हे अर्थाचे भुकेले भलत्या एका बोले वारे न ते. तुका म्हणे देह देईन सांडणे सहित अभिमाने ओवाळोनी. तुका म्हणे देह देईन सांडणे सहित अभिमाने ओवाळोनी. तुम्हा होईल देवा पडिला विसर आम्ही ते उत्तर यज्ञ केले. अर्थ, महाराज देवाजवळ वादविवाद करत आहेत. ते म्हणतात, देवा खरोखर तुम्हाला आमची आठवणच राहिली नाही असे दिसते. आम्ही एकसारखी तुमच्यासाठी काकुळतीने बडबड चालविली आहे. जिकडे तिकडे लक्षच नाही असे दिसते. देवा, पतिताला पावन करणारे तुम्हीच आहात असे ब्रीद मिरवता, ती जबाबदारी तुम्ही का उचलत नाही? या प्रश्नाला काय तो जबाब द्या. मी द्रव्याला भुकेलेला असा वरच्या वरची स्वार्थी भक्ती करणार नाही. तेव्हा भलत्या सलत्या थापा मारून आणि मला काहीतरी देऊन करून मी फसवणार नाही. देवा, मी माझ्या अभिमानासकट माझा देह तुमच्यावरून ओवाळून टाकीन, कारण मी अनन्य भक्तच आहे. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 605. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 605. जडली अंगांगी मग ठेविये प्रसंगी. जडलो अंगांगी मग ठेविये प्रसंगी. काही उरी जगी लोकी आहे पुरती. काही उरी जगी लोकी आहे पुरती. ठेवी निवारोनी आधी अवकाश तोची बुद्धी. निवारोनी ठेवी निवारोनी आधी अवकाश तोची बुद्धी. सापडली संधी मग बळ कोणाशी.
सापडली संधी मग बळ कोणाशी. गळा बांधीन पायी हालो नेदी ठाईचे ठाई. गळा बांधीन पायी हालो नेदी ठाईचे ठाई. निवडतो तही अवकळा केलिया. निवडतो तही अवकळा केलिया. तुका म्हणे ठावे आम्हा असाजी बरवे. तुका म्हणे ठावे आम्हा असाजी बरवे. बोभाटाची सवे मुळी होनी विठोबा. बोभाटाची सवे मुळी होनी विठोबा. जडली अंगा अंगी मग ठेविये प्रसंगी. अर्थ, महाराज देवाजवळ निकरावर येऊन बोलत आहेत की अहो देवा, मी तुमच्या अंगाला येऊन भिडलो आहे. तुम्ही तुमचा मोठेपणा सांभाळणार नाही आणि मला तुम्ही दूर ठेवणार नाही असे आहे. म्हणूनच तुमची व आमची अब्रू लोकांमध्ये टिकून आहे. तेव्हा तुम्ही विचार करा. आमच्या बुद्धीने जोपर्यंत धीर धरला आहे तोपर्यंत तुमच्या आमच्यामधील भांडणाचे कारण जे आहे ते दूर करून ठेवा, निवारण करून ठेवा. कारण एखादा का तुम्हाला पेचात धरण्याची संधी आम्हाला मिळाली की मग बलिष्ठ कोण ते तुम्हाला चांगले कळेल. अशा निकराच्या वेळी मी माझा गळा तुमच्या पायाशी बांधून टाकीन. तुम्हाला अजिबात हालचाल करू देणार नाही. अशी तुमची फजिती केल्यावर कर्तव्याला कोण चुकला आणि बरोबर कोण आहे याचा निवाडा होईल. अहो विठ्ठला, तुम्ही आम्हाला फार चांगले ठाऊक आहात. जो कोणी तुमची सेवा करून तुमच्या दाराशी काही मागावयास येईल त्याला असेच ओरडत तिष्ठत येण्याची तुम्हाला पहिल्यापासून सवयच आहे. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 606. आम्ही शक्तिहीने कैसे कराल ते लेणे. लिगाडाचे गुणे खोळंबला राहिलो. आम्ही शक्तिहीने कैसे कराल ते नेणे. लिगडाच्या गुणे खोळंबला राहिलो. माझे मज देई देवा असे ठेविला तो ठेवा. माझे मज देई देवा असे ठेविला तो ठेवा. नाही करीत हेवा काही अधिक आगळा. नाही करीत हेवा काही अधिक आगळा. नाही गळा पडिलो घोंड तुमचे तेची माझे तोंड. नाही गळा पडिलो ढोंड तुमचे तोची माझे तोंड. चौघा चार खंड लांबीचे अनुचित.
चौघा चार खंड लांबिणे हे अनुचित. ना येत बळा आता तुम्हाशी गोपाळा, ना येत बळा आता तुम्हाशी गोपाळा. तुका म्हणे गळा उगवा पाया लागतो, तुका म्हणे गळा उगवा पाया लागतो. आम्ही शक्तिहीने कैसे कराल ते लेणे, लिडाळाच्या गुणे खोळंबला राहिलो. अर्थ महाराज देवाजवळ भांडत आहेत. ते म्हणतात, आम्ही निशंक आहोत. देवा, पुढेही आम्ही आमचे कसे काय कराल ते कळत नाही. तुम्हाला स्वतःच्या मागे अशीच कटकट साधून घेण्याची सवय आहे. कोणतेही काम लगेच तुम्ही करत नाही. म्हणून मी येथून थांबून राहिलो आहे. देवा, मी जो तुमच्याजवळ माझा ठेवा ठेवला आहे तोच मला तुम्ही द्या. मी आणखी काही मिळाले म्हणून हाव धरीत नाही. काही संबंध नसताना मी तुमच्या गळ्यात येऊन पडलो आहे असे नव्हे. तुम्ही जसे तोंडाने वचन सांगाल तसेच मी बोलेन. म्हणजे चारचौघे मिळून दोघांच्या भांडणाचा निकाल करण्याचा प्रसंग येईल. हे लांबणीवर टाकणे म्हणजेच माझा उद्धार करण्यास उशीर लावणे योग्य नाही, हे तुमचे लक्षात आले असेल. अहो गोपाळा, मी तुमच्यावर जबरदस्ती करत नाही, भांडत नाही. तुमच्या पाया पडून मी तुम्हाला सांगतो की हा तंटा तुम्हीच निकालात काढा. पंढरीनाथ भगवान की जय. तुकाराम महाराज की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.